नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अजून एक योजना आलेली आहे, ती म्हणजे महाडीबीटीच्या पोर्टलवरून आपल्याला आता चार्जिंगवरचा फवाऱ्यासाठी आपल्याला अर्ज करता येणार आहे. अर्जाची शेवटची तारीख ही सहा ऑगस्ट म्हणजे इथून चार दिवसच असणार आहे. त्या कालावधीमध्ये तुम्ही यासाठीचा अर्ज करून घ्यायचा आहे आणि या पंपासाठी आपल्याला शंभर टक्के अनुदान मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा व आपल्या जवळील सीएससी सेंटर किंवा आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन या योजनेचा अर्ज सादर करायचा आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात की त्याबद्दलचा एक प्रेस नोट आलेली आहे आणि अर्ज आपण महाडीबीटी मधून कसं करायचं त्याचे देखील आपण पाहणार आहोत. आपण त्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे लॅपटॉप स्क्रीनवरती आणि आपण पाहूयात की महाडीबीटी पोर्टलवरून चार्जिंगवरच्या फवाऱ्यासाठी अर्ज कसा करायचा. चला तर जाऊया.
महाडीबीटी लॉग इन केल्यानंतर पहिले जे ऑप्शन येणार आहे ते ओपन करायचं आपल्याला. ओपन केल्यानंतर महाडीबीटीचं होम पेज ओपन होणार आहे. तिथे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी दोन पर्याय दिसतील, एक वापरकर्ता आणि दुसरा आधार क्रमांक. जर तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं नसेल तर नवीन अर्जदाराची नोंदणी हा पर्याय इथे उपलब्ध असणार आहे. नवीन अर्जदार नोंदणी कशी करायची याबद्दल मी याच्या अगोदरच व्हिडिओ बनवला आहे, त्याची मी लिंक वरती आय बटनावरती देणार आहे. तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहून अर्ज नोंदणी कशी करायची त्याबद्दलचा व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, वापरकर्ता I D असेल तर वापरकर्ता I D टाकून लॉग इन व्हायचं आहे आणि आधार क्रमांक असेल तर आधार क्रमांक, ओ टी पी किंवा बायोमेट्रिक. शक्यतो ओ टी पीनच करा, का तर प्रत्येकाकडे बायोमेट्रिक नसतं. वा-, वापरकर्ता I D माझ्याकडे आहे, का तर आधारचं सर्व्हर लोड घेतं, आधार सर्व्हर खूप प्रॉब्लेम करतं, त्यामुळे मी वापरकर्ता I D ठेवलेला आहे. मी वापरकर्ता I D टाकून घेतो. लॉग इन या लॉग इन करा बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ओपन होईल वेबसाईट. सरळ तुम्हाला पुढे दिसेल एक अर्ज करा. अर्ज करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला महाडीबीटी वरती जि-, जितक्या काही योजना आहेत, प्रमुख योजना इथे ओपन होतील आणि त्याच्यामध्ये आणखी काही योजनेचा समावेश झालेला आहे. कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने, आपल्याला बाकीचं बघायची गरज नाही. आपल्याला डायरेक्ट जो काही फवारा आहे त्याचा अर्ज टाकायचा आहे. कृषी यांत्रिकीकरणाला आपल्याला निवडायचं आहे. पुढे बाबी निवडा या पर्यायाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याच्यानंतर इथं खूप महत्वाचं आहे, कारण इथं भरपूर उपघटक आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर इथं आहे मुख्य घटक निवडा, कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, याच्यावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ नीट पहा, का तर भरपूर उपघटक आहेत. तपशीलमध्ये पहा, इथे पाहू शकता भरपूर आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला खालून तीन नंबर मनुष्य चलित अवजारे या, या पर्यायाचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर यंत्र सामग्री अवजारे उपकरणे, त्याच्यामध्ये आपल्याला नीट पहा, इतके पर्याय आहेत आपल्या, त्यापैकी पीक संरक्षण अवजारे या पर्यायाचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मशीनचा पर्याय, मशीनच्या पर्यायामध्ये आपल्याला बॅटरी संचलित फवारणी पंप, ज्यांचं सोयाबीन आहे त्याने गळीत धान्य करा, ज्यांचं कापूस आहे त्याने बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस या पर्यायाचा वापर करा. माझं सोयाबीन आहे, मी गळीत धान्य सिलेक्ट करेन. त्याच्यानंतर इथे पाहू शकता चेकबॉक्स आहे, मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजारांची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि जतन करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी काही निवडायचे आहेत का? तर काही गरज नाही. जर तुम्हाला काही निवडायचं असेल तर येस करा, मला काही गरज नाही, मी नो सिलेक्ट करेन. त्याच्यानंतर तुम्हाला इथे इथे दिसेल अर्ज सादर करा, इथे एक ॲरो दाखवत आहे, अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला जी काही नोटिफिकेशन येईल ते वाचून घ्यायचं आहे. आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याच्या खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेनूवर जा या बटनावरती क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. तर आपल्याला पाहायचं आहे, याच्या अगोदर मी दुसरे पण टाकले होते. तर आपल्याला प्राधान्यक्रम निवडायचा आहे. प्राधान्यक्रम म्हणजे आपल्याला कोणतं घटक सुरुवातीला हवा आहे. तर मी मनुष्यचलित अवजार जे आपण सिलेक्ट केलेलं आहे त्याचं मी प्राधान्यक्रम एक देईन आणि हे आहे प्राधान्य क्रमांक. तर मी याच्या अगोदर बियाणे बियाणे आणि औषधाच्या माध्यमातून नॅनो डी ए पी आणि नॅनो युरियाबद्दल अर्ज केला होता. तुम्हाला त्या व्हिडिओची माहिती हवी असेल, त्याचे देखील अर्ज सुरू आहेत. व्हिडिओ माहिती व्हिडिओची माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला त्याबद्दलचा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो इथे चेक बॉक्स दिसेल, योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आप आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील. ओके करा, इथे चेकबॉक्सवरती क्लिक करा आणि अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. अर्ज सादर करा बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे असं मेसेज येईल वरती आणि आपल्या मोबाईलवर एस एम एस देखील येईल. मित्रांनो, मी एक चार दिवसाखालीच याबद्दलचा अर्ज केल्यामुळे मला फीस घेतली नाही, पण जे काही नवीन अर्ज करतील त्यांना पेमेंट करावं लागणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी अर्ज केलेल्या एवढी एवढ्या बाबींसाठी मी अर्ज केलेला आहे. जर तुम्हाला याबद्दलची पावती पाहिजे असेल, मनुष्यचलित अवजारे इथे पाहू शकता पोच पावती, अशा पद्धतीची पोच पावती आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण याची जी काही फीस भरलेली आहे त्याची देखील आपल्याला पावती इथे मिळणार आहे. इथे पाहू शकता तेवीस रुपये साठ पैसे इतकं यांची फीस असते. त्याच्यानंतर ह्याची प्रिंट तर काढून घेऊ शकता किंवा पी डी एफ करून तर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. याची काय गरज नाही, परंतु तुम्हाला मी अतिरिक्त माहिती देत आहे. मित्रांनो, महाडीबीटीच्या पोर्टलवरती जितक्या काही योजना आहेत त्याच्या सर्व योजनेंचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला काही अडचण असेल किंवा कोणत्या योजनेची माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करेन. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते देखील जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.